बसू शकतो का बसा बघा बसा बसा काय नाव आहे तुमचं माझं नाव एम जी मोले आहे तिकडे होता एम जी मोले एम एम कुठले मेडिकल झाले वर्धा जिल्हा वर्धा जिल्हा दत्ता मेघे गाव कोणतं आहे तुमचा सुसंद्रे वर्धा इथं कधी पासून आहे तुम्ही आता एक वर्ष इथंच राहता का कशासाठी होत्या मी नोकर काम काम आ, आता काम नाही करत का ए, ना। है। है। आ, आ, ना तुम्ही तुम्हाला तुमचा परिवार वगैरे कुठे गावला आहे मुलं वगैरे किती आहे मुलं आहे मुली यासाठी सगळेच आहे मग इथं कशासाठी आले तुम्ही गावाचे लोक तुम्ही ड्युटी करता का इथं का गावचे लोक तुम्ही इथं फोटो टाकून बसलेले इथंच राहता का तुम्ही शेड काढलेला आहे पहिलेच आहे आणि हे दुकानात काम करतो भांडिय तुम्हाला गावला वगैरे जात आहे का इथंच राहत आहे कधी जात

छह महीने हो गए छह महीने मैं। हो गए कहाँ है कौन से गाँव का ऐसा कुछ मालूम है वर्धा जिल्ला का है पांच छह महीने हो गए ठीक है इसका खाना पीना तो लोगों को मांगते लो आजू बाजू वाले सब लोग देते आजू बाजू वाले ठीक है बस इंगोली बस बस तुम्हें आंघोल नाही पेवांत नाही आपल्याकडे अरे हे काय बांधलेलं आहे अरे दे नारायण अरे हे झाडे झाडा अरे आंघोळ नाही करायचे ना तुम्ही बसा तर बसा इथं बसा, बसा काय बसा अरे हांगळ नाही करायची अरे हे कशाला झाड घालू ते किती पॅन्ट लावले तुम्ही डबल पॅन्ट अंतर आला डबल डबल कशाला एवढी उन्हाळा आहे एवढा गर्मी आहे बरोबर नाही करा